मी कुठली सेटलमेंट केली हे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी बिंदू चौकात येऊन सिद्ध करावं, असं खुलं आव्हान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी नामदार पाटील यांना दिलंय. खासदार शेट्टी यांनी आज कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना महसूल मंत्र्यांच्या आरोपांना सडेतोड उत्तरं दिली.
काही दिवसांपूर्वी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी खासदार राजू शेट्टी यांच्यावर त्यांच्या संपत्तीवरून टीका केली होती. आंदोलनं करायची आणि नंतर साखर कारखानदारांसोबत सेटलमेंट करायची हीच प्रवृत्ती खासदार शेट्टींची असल्याचा आरोपही मंत्री पाटील यांनी केला होता. दरम्यान मंत्री पाटील यांच्या टीकेवर खासदार शेट्टी यांना विचारलं असता मी कुठली सेटलमेंट केली हे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी बिंदू चौकात येऊन सिद्ध करावं. 100-125 साखर कारखानदार त्यांच्या पक्षात आहेत. मी कुणाकडून किती घेतलं हे साखर कारखानदार अधिक चांगल्या प्रकारे सांगू शकतील. त्यामुळे त्यांनी माझ्यावर आरोप करण्यापेक्षा पुरावे घेऊन बिंदू चौकात यावं, मी चर्चेला येण्यास तयार असल्याचं खासदार शेट्टी यांनी म्हटलंय. चंद्रकांत पाटील हे राज्यातील 2 नंबरचे नव्हे तर अवैध धंदे करणारे 2 नंबरवाले मंत्री असल्याचा घणाघातही त्यांनी केलाय. मंत्री पाटील यांनी कसे आणि कुठे पैसे कमावले याचे माझ्याकडे पुरावे असल्याचा गौप्यस्फोटही खासदार राजू शेट्टी यांनी यावेळी केला.
आणि मग तुमच्याकडे ED आहे, तुमच्याकडे इन्कम टॅक्स आहे, तुमच्याकडे CBI आहेत, तुमच्याकडे पोलीस आहेत, धाडी टाका, कुठले तरी कागद हुडकून काढा आणि हे असं असं ही भानगड आहे असं सांगा ना, लोक जनतेला सांगा. सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाचं आयुष्य हे उघड्या पुस्तकाप्रमाणे असलं पाहिजे, ते जनतेला कळायला पाहिजे. या मताचा मी माणूस आहे, त्यामुळे ते जनतेला सत्य कळलंच पाहिजे. आणि आमच्याकडेही माहिती आहे ना, अधीक्षक अभियंत्याकडून किती घेतले, ठेकेदाराकडून किती घेतले, डांबरात किती घेतले, मातीत किती घेतले, माहीत आहेत. अशी माणसं घेऊन मी येतो ना बिंदू चौकात. हो, त्यांनी साखर कारखानदार घेऊन यावेत त्यांच्या वळचणीला गेलेले, मी ही सगळी माणसं घेऊन येतो. एकदा बिंदू चौकात पंचनामाच करून टाकूया ना.
दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेत खुर्च्या रिकाम्या राहतायत, यावरून आगामी लोकसभेच्या 40पेक्षा जास्त जागा महाआघाडी जिंकेल असा विश्वासही खासदार शेट्टी यांनी व्यक्त केला. काँग्रेसवर घराणेशाहीचा आरोप करणाऱ्या भाजप नेत्यांनी प्रथम आपल्या पक्षातील घराणेशाहीकडे पाहावं मगच बोलावं असा टोलाही त्यांनी लगावला.